नमस्कार, Ujwala's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे दिवाळी विशेष कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी तांदळाच्या पिठाची चकली, जी की एकदम कमी तेलकट होते आणि कोणीही सहज बनवू शकेल इतकी सोपी आहे बनवायला ही चकली. तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर सगळ्यात अगोदर गॅसवर एक फ्राय पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये दोन वाटी डाळवं घातले. तर अशी कोणतीही एक वाटी ठरवून घ्यायची, आपण याच वाटीने सगळं साहित्य जे आहे ते मोजून घेणार आहोत. तर मध्यम आचेवर डाळवं जे आहे ते भाजून घ्यायचे. खूप जास्त रंग नाही बदलला, फक्त दोन तीन मिनटं भाजून घेतलेलं आहे. आता हे भाजलेलं डाळवं जे आहे ते पूर्णपणे थंड करून घ्यायचे. थंड झालं की डाळवं मिक्सरमधून जेवढं होईल तेवढं बारीक अशी पावडर करून घ्यायची. डाळव्याची पावडर करून घेतलेली आहे. बारीक पावडर झाली असेल तर अशीच तुम्ही घेऊ शकता किंवा चाळणीच्या साहाय्याने चाळूनसुद्धा घेऊ शकता. याच्याने काय होतं की चकली पाडताना जर काही डाळव्याचे कण राहिले असतील तर ते चकलीमध्ये येत नाही. तर डाळव्याची पावडर ही चाळून झालेली आहे. आता यामध्येच आपण ज्या वाटीने डाळवं मोजून घेतलं होतं त्याच वाटीने पाच वाटी इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तांदळाचं पीठ हे मी घरीच दळून आणलेलं आहे. तांदूळ स्वच्छ धुवून एका सुती कपड्यावर वाळवून मग गिरणीमधून बारीक असं दळून आणलेलं आहे. तुम्ही विकतचं पीठसुद्धा इथे घेऊ शकता. तांदळाचं पीठसुद्धा चाळूनच तुम्हाला इथे घ्यायचं आहे. मी अगोदरच चाळून ठेवलेलं होतं. तर दोन्हीही साहित्य आपण मोजून घेतलेलं आहे. त्याचबरोबर जेवढं मोजमाप आपण इथे घेतलेलं आहे त्यामध्ये बरोबर एक किलो प्रमाणात चकली बनवून तयार होते. तर आता यामध्ये सगळे कोरडे जिन्नस घालूयात. तर सुरुवातीला पोहे खाण्याचा किंवा नाश्त्याचा जो चमचा असतो त्याने तीन चमचे पांढरे तीळ घातले, तीन चमचे धने पावडर आणि दोन चमचे भाजलेल्या जिऱ्याची पावडर घातलेली आहे. त्याचबरोबर दोन चमचे लाल तिखट घातलेलं आहे. तिखटाचे प्रमाण हे तुम्ही कमी अधिकसुद्धा करू शकता. जेवढं लाल तिखट यामध्ये घातलं आहे त्यामध्ये मध्यम स्वरूपाची तिखट चकली बनवून तयार होते. आता यामध्ये चवीपुरतं मीठ किंवा दोन चमचे मीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर एक चमचा ओवा हातावरच थोडासा क्रश करून घालायचा आहे. घातलेले सगळं साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात, म्हणजे मग सगळं काही एकजीव होईल. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स घालणार आहोत ते म्हणजे तेल. तर ज्या वाटीने आपण पिठं मोजून घेतली होती त्याच वाटीने अर्धी वाटी तेल घेतलं आहे. तेल हे चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की मग लगेच या पिठावर तेलाचं मोहन घालायचं आहे. तर सुरुवातीला हे खूप जास्त गरम असतं, त्यामुळे एकदमच हात न घालता एका चमच्याने मिक्स करून घेऊयात. तर इथे हळद घालायची राहून गेली होती, म्हणून मग या स्टेपला अर्धा चमचा हळद घातलेली आहे. तुम्ही जेव्हा सगळे मसाले घालता त्याच वेळेला हळद घालायची आहे.
तर पीठ थोडंसं कोमट झालेलं आहे, तर हाताने तेल आणि पीठ चांगलं चोळून घेऊयात, जेणेकरून प्रत्येक कणाला तेलाचं मोहन लागलं पाहिजे. इतपत आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच कारणाने चकली जी आहे ती मस्त अशी कुरकुरीत होते. तर त्यासाठी ही स्टेप करणं महत्त्वाचं आहे. तर आता पीठ भिजवून घेऊयात. तर त्यासाठी एका पातेल्यामध्ये अर्धा लिटरपेक्षा जास्त पाणी गरम करून घेतलेलं आहे. पीठ भिजवण्यासाठी जेवढं पाणी लागणार आहे त्याप्रमाणे पाणी इथे मी गरम करून घेतलेलं आहे. तुम्हाला कमी अधिकसुद्धा लागू शकतं. तर पाणी जे आहे ते चांगलं कडकडीत असं गरम झालेलं आहे. तर गॅस बंद करून पाणी या चकलीच्या पिठामध्ये घालूयात. तर सुरुवातीला अर्धच पाणी इथे मी घातलेलं आहे. त्यानंतर चमच्याने मिक्स करून मग उरलेलं पाणीसुद्धा घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर पाणी आपण गरम घातलेलं आहे त्यामुळे बरंचसं गरम आहे. तर चमच्यानेच मिक्स करत राहायचं आहे. एकदा का पीठ थोडंसं कोमट झालं की हाताने चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ भिजवताना जर वाटलं की पाणी कमी पडलेलं आहे तर आणखी थोडंसं गरम पाणी यामध्ये तुम्ही घालू शकता. चकलीचं पीठ दाबून दाबून चांगलं मळून घ्यायचं आहे, म्हणजे मग चकली पाडताना तुकडे पडणार नाहीत. तर ज्या पद्धतीने आपण भाकरीचं पीठ भिजवून घेतो त्याच पद्धतीने इथे आपण चकलीचं पीठ मळून घेणार आहोत. तर साधारणतः चार ते पाच मिनटं पीठ इथे मी चांगलं मऊसूत होईपर्यंत मळून घेतलेलं आहे. तर लगेच आपण चकली पाडून घेऊयात. सहज बोटाने दाबून पाहिल्यावर तुम्ही बघू शकता पिठाची कन्सिस्टन्सी. अशाच पद्धतीचं पीठ जे आहे ते चकलीसाठी लागणार आहे. तर भाकरी थापण्यासाठी जेवढा पिठाचा गोळा लागतो तेवढाच गोळा घेऊन हातावर पुन्हा एकदा चांगला मळून घेतलेला आहे. आता हे मळून घेतलेला गोळा चकलीच्या साच्यामध्ये घालून चकली पाडून घेऊयात. चांगलं दाबून असं पीठ भरायचं आहे, म्हणजे मग चकली पाडताना मध्येच तुटणार नाही. अगदी एकसारखी चकली पाडली जाते. एका प्लेटवर चकली जी आहे ती पाडून घेतलेली आहे. एका वेळेला साधारणतः सात ते आठ चकल्या पाडून होतात. तर बघू शकता इथे मी दोन ते तीन चकल्या पाडून दाखवलेल्या आहेत. कुठेही याचे तुकडे पडलेले नाहीत. अगदी एकसारखी चकली पाडली जात आहे. चकली पाडून होईपर्यंत एका बाजूला इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तर आता चकली तळून घेऊयात. चकली तळण्यासाठी तेल हे खूप जास्त गरम नसावं किंवा एकदमच कमी तापलेलं सुद्धा नसावं. मध्यम स्वरूपाचं तापलेलं तेल असायला पाहिजे. जेवढ्या बसतील तेवढ्याच चकल्या तेलामध्ये सोडून तळून घ्यायच्या आहेत. खूप जास्त चकल्या जर तेलामध्ये सोडल्या तर तेलाचं टेम्परेचर हे कमी होऊन चकली तेलामध्ये पसरू शकते. चकली तेलामध्ये सोडली की गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आहे. त्यानंतर बुडबुडे कमी होईपर्यंत हात लावायचा नाही. एकदा का याचे बुडबुडे कमी झाले की मगच पलटी करून दुसऱ्या बाजूने सुद्धा चकली चांगली कुरकुरीत सोनेरी रंगावर तळून घ्यायची आहे. तर चकलीची पहिली बॅच ही तळून झालेली आहे. उरलेल्या चकल्यासुद्धा याच पद्धतीने मी तळून घेतलेल्या आहेत.
चकलीचं तेल पूर्णपणे निथळून थंड झाल्यावर मगच डब्यामध्ये भरून ठेवायचे आहेत, म्हणजे मग संपेपर्यंत कुरकुरीत राहतात. तर तुम्हीसुद्धा एकदा अशा पद्धतीने चकली बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. कमी तेलकट कमी मेहनतीमध्ये ही चकली बनवून तयार होते. एक चकली इथे मी तोडून दाखवलेली आहे. एकदम मस्त अशी कुरकुरीत खुसखुशीत आणि काटेरी चकली बनवून झालेली आहे. तर बनवून बघा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत उज्ज्वलाच किचनला जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. तर दिवाळीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.